नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, Vidyavishwa Academy या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण भूगोल या विषयाशी संबंधित प्रश्न घेणार आहोत. तर चला सुरुवात करूया आपल्या प्रश्नांना आणि पाहूयात आपला पहिला प्रश्न. वाशिष्ठी, शास्त्री, जोग या कोकणातील नद्या खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत? ऑप्शन आहेत ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग. तर या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन म्हणजेच रत्नागिरी. तापी नदीवरचे हतनूर धरण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? बीड, नंदुरबार, ठाणे, जळगाव. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार म्हणजेच जळगाव. पानशेत हे महाराष्ट्रातील धरण खालीलपैकी कोणत्या नदीवर आहे? तर ऑप्शन आहेत कृष्णा, गोदावरी, बिंदुसरा, आंबी. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार आंबी. तोरणमाळचे पठार महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ऑप्शन आहेत अमरावती, भंडारा, सातारा, नंदुरबार. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार नंदुरबार. त्र्यंबकेश्वर हे महाराष्ट्रातील ज्योतिर्लिंग खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? औरंगाबाद, नाशिक, पुणे, हिंगोली. तर त्र्यंबकेश्वर हे महाराष्ट्रातील ज्योतिर्लिंग हे नाशिक जिल्ह्यामध्ये आहे. पांडवलेणी ह्या महाराष्ट्राच्या खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत? ऑप्शन आहेत औरंगाबाद, पुणे, मुंबई उपनगर, नाशिक. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार नाशिक. खालीलपैकी कोणती नदी कृष्णा नदीची उपनदी आहे? नीरा, पैनगंगा, पवना, पंचगंगा. तर पंचगंगा ही कृष्णा नदीची उपनदी आहे.
पुणे जिल्ह्यामधील खडकवासला धरण खालीलपैकी कोणत्या नदीवर आहे? मुळा, मुठा, इंद्रायणी, अंबा. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, पुणे जिल्ह्यातील खडकवासला धरण हे मुठा नदीवरती आहे. अलमट्टी हे कृष्णा नदीवरचे धरण खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? तमिळनाडू, आंध्र प्रदेश, कर्नाटक, बिहार. तर अलमट्टी हे कृष्णा नदीवरचे धरण कर्नाटक राज्यामध्ये आहे. सांभर हे भारतातील खाऱ्या पाण्याचे सरोवर खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे? आंध्र प्रदेश, राजस्थान, ओडिसा, मणिपूर. तर सांभर हे भारतातील खाऱ्या पाण्याचे सरोवर राजस्थान या राज्यामध्ये स्थित आहे. हैदराबाद हे शहर खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर वसलेले आहे? ऑप्शन आहेत साबरमती, क्षिप्रा, नर्मदा, मुशी. तर ऑप्शन क्रमांक चार मुशी हे त्याचे अचूक उत्तर असणार आहे. नरसोबाची वाडी या ठिकाणी खालीलपैकी कोणत्या नद्यांचा संगम होतो? कृष्णा कोयना, कृष्णा भीमा, कृष्णा पंचगंगा, कृष्णा कावेरी. तर नरसोबाची वाडी या ठिकाणी कृष्णा पंचगंगा या नद्यांचा संगम होतो. भारतात नागटिब्बा शिखर कोठे आहे? उत्तराखंड, महाराष्ट्र, मध्य प्रदेश, आंध्र प्रदेश. तर भारतात नागटिब्बा हे शिखर उत्तराखंड या राज्यामध्ये आहे. महाराष्ट्रातील कोल्हापूर, रायगड आणि रत्नागिरी हे जिल्हे खालीलपैकी कोणत्या खनिजासाठी प्रसिद्ध आहेत? चिकणमाती खनिजे, चुनखडी, बॉक्साईट, लोह धातुके. तर महाराष्ट्रातील कोल्हापूर, रायगड आणि रत्नागिरी हे जिल्हे बॉक्साईटच्या खनिजासाठी प्रसिद्ध आहेत. मध्य प्रदेशातील पन्ना जिल्हा खालीलपैकी कशासाठी प्रसिद्ध आहे? युरेनियम, हिऱ्याच्या खाणी, अभ्रक, चुनखडी. तर मध्य प्रदेशातील पन्ना हा जिल्हा हिऱ्याच्या खाणीसाठी प्रसिद्ध आहे. तीस्ता नदीचा उगम कोणत्या राज्यातून होतो? ऑप्शन आहेत पश्चिम बंगाल, बिहार, सिक्कीम, आसाम. तर ऑप्शन क्रमांक एक पश्चिम बंगाल हे त्याचे अचूक उत्तर आहे.
लांबीनुसार जगातील सर्वात मोठ्या नदीचे नाव काय आहे? Nile, Ganga, Colorado, Amazon. Option क्रमांक एक नाईल हे त्याचे अचूक उत्तर आहे. तिन्ही बाजूला पाणी असलेल्या प्रदेशात काय म्हणतात? समुद्र, किनारा, खाडी, द्वीपकल्प. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार द्वीपकल्प. डोडा बेटा शिखर रिकामी जागामध्ये स्थित आहे. शेवरॉय, नीलगिरी, महेंद्रगिरी, अनिमलाई. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन म्हणजेच नीलगिरी. पन्ना ही हिऱ्याची खाण खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे? राजस्थान, मध्य प्रदेश, महाराष्ट्र, छत्तीसगड. तर पन्ना ही हिऱ्याची खाण मध्य प्रदेश या राज्यामध्ये आहे. राजस्थानच्या मैदानी प्रदेशाला खालीलपैकी कोणत्या नावाने ओळखले जाते? सहारा, कलहरी, गोबी, भारतीय महावाळवंट. तर राजस्थानच्या मैदानी प्रदेशाला भारतीय महावाळवंट या नावाने ओळखले जाते. खालीलपैकी कोणत्या <clears throat> खालीलपैकी कोणती महाराष्ट्रातील आदिवासी जमात नाही? कातकरी, संथाल, वारली, गोंड. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन संथाल. गुजरातमधील कोणत्या नाट्य प्रकाराचा समावेश हा युनेस्कोच्या यादीत झालेला आहे? ऑप्शन आहे रास, गरबा, मोहिनीअट्टम, कुचिपुडी. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन गरबा. सौर ऊर्जेवर चालणारे देशातील पहिले सीमावर्ती गाव कोणते आहे? ऑप्शन आहेत गांधी, खंडवा, पिंपळ, मसाली. तर ऑप्शन क्रमांक चार मसाली हे त्याचे अचूक उत्तर आहे. कुचिपुडी हे नृत्य प्रकार खालीलपैकी कोणत्या राज्याशी संबंधित आहे? तमिळनाडू, कर्नाटक, केरळ, आंध्र प्रदेश. ऑप्शन क्रमांक चार आंध्र प्रदेश हे त्याचे अचूक उत्तर आहे. तर विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, हे होते आजचे प्रश्न आणि त्यांची अचूक उत्तरे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.